बीबीले गेलती, बीबी येत होती, येत होती तर त्या मंदातच तोंड बांधूनच होता, मंदातच भेटला मले. तर त्या का नाही कोण होणं कोण नाही का, मी काही त्याला काही ओळखलं नाही, त्याचं तोंड बांधून होतं तो. तर त्या म्हणला, बाई तुले अनाज भेटते का? तर मले म्हणलं अनाज नाही जी, मला एक येतं भेटलं नाही म्हणलं, ते तर बीबीले गेली तर वापस आली म्हणलं. वापस आली म्हणलं तर त्या डब्यात काय आहे म्हणे, तर माझ्या डब्यामध्ये काय आहे म्हणलं, पायलीभर म्हणलं तांदूळ आहे म्हणलं, असं म्हणून म्हणलं मी. तर त्यानं का नाही माझा फोटो काढला. पा एवढं घेतलं पा, मी आता काय सांगू आता. आशिष भाऊ डेरकर तर मले नावही नाही आहे ना, तर नाव म्हणे कंट्रोलवाला कोणता म्हणे, तर आशिष भाऊ म्हणून माझ्या तोंडामध्ये येऊन गेलं. शेतीवाडी आहे मले, राशन कार्ड माझं नाव आहे तिथं, तर रुधीले नाव कार्डावर आहे, राशन कार्डाचं आहे. तर मी ड्युटी आहे म्हणून मी रामनगर कॉलनीमध्ये मी ड्युटी करत आहो फॅक्टरीमध्ये. पगार भेटते 12,000 भेटते, कठून मठून 8-9 हजार उचलतो मी. तोंड बांधून होतं त्याचं का नाही, ते तोंडही नाही मला दिसलं ना, त्याही मला का नाही विचारे तर मी अनाज दिलं का, तर मी मला अनाज मला येतं नाही भेटलं, त्याचं नाही भेटलं म्हणून सांगलं. अन मला काही मला त्याचं तोंडही नाही दिसलं मला ना, ते नुसते डोळे मिल मिल करे तर कोण होणं कोण नाही का, मला काही वरतू आला नाही.
माझं नाव लीना किशोर जुमनाके आणि मी रामनगरमध्ये इथं किरायानं राहतो. आणि माझी आजी माझ्याच बाजूला तिचं स्वतःचं घर आहे, ती एकटी राहते. आणि ती बीबी येथे गेली होती राशन आणण्यासाठी. तिला तिथून राशन मिळालं नव्हतं, तर ती वापस इथं रामनगरमध्ये आली बीबीवरून. तर तेवढ्यात तिला कोणतरी अनोळखी दोन माणसं मिळाले होते. तिथून ती दोन माणसासोबत घरी आली आणि तिला म्हटले की अनाज नाही आहे तर मी आणून देतो असे म्हणून म्हणाले. तर तिला अनाज आणून दिलं. तर अनाज आणून दिलं तर ते त्यांनी दोघं जण पण ते बांधून होते, तोंड बांधून होते, त्याच्यामुळे ते ओळखायला आले नाही. आणि असं झालं की आशिष देरकर यांचं नाव त्यांच्या म्हणजे मुखामधून निघावं असं म्हणून त्यांना आशिष देरकरचं बदनामी करासाठी अशी त्यांच्या तोंडातून असे शब्द निघून गेले की आशिष देरकरनं मला अनाज दिलं नाही. पण आशिष देरकरनं यांनी आम्हाला रामनगरमध्ये 150 लोकांना आणि मला सुद्धा अनाज 8 दिवस झाले आहे अनाज दिलं. आमची परिस्थिती अशी असून सुद्धा पण अनाज दिलं त्यांनी, अनाज दिलं त्यांनी. यासाठी मी आशिष यांना धन्यवाद करते. आणि मी याच्या सांगते की आशिष देरकर यांची काही गलती नाही याच्यात, त्यांनी मदत करत आहे लोकांची, असं मी सांगते. आणि दोन माणसं आले होते आजीच्या घरी. ते माणसं आम्ही ओळखत नाही आणि आजी सुद्धा ओळखत नाही अशी म्हणून आजी सुद्धा सांगत आहे. मी आजीची सख्खी नात आहे. रवींद्र कुडमेते आणि मच्छिंद्र कुडमेते हे दोघं मुलं आहे आजीचे. आणि ते आजी इथं रामनगरमध्ये राहते आणि इथं ड्युटी करते L&T मध्ये. L&T मध्ये ड्युटी करते. तिचा पेमेंट 12,000 रुपये येते, कटकुट करून 12,000 रुपये येते. 8,000 रुपये अशी उचलते. त्याच्यामधूनच ते आपलं अनाजाचं, ज्या शेती आणि पुन्हा तिला शेती 5-5.5 एकर आहे. ते 5.5 एकर शेती गावात तळोदीला आहे आणि ती राशन तिचं तळोदीला आहे मुलामध्ये.
पुन्हा एकदा.
राशन कार्ड तिचं मुलामध्ये आहे आणि तिला मुलगा पण राशन कार्ड, राशन आणून देते. आमच्या आजीला माहित नव्हतं की आता जे धान्य पुरवत आहे, जे फ्रीमध्ये धान्य पुरवत आहे, असं वाटलं आजीला की जे माणसं येत आहे ते मदत करायसाठी येत आहे बा, म्हणून तशा पद्धतीनं तिनं राशन घेऊन घेतलं. पण असं माहित नव्हतं आम्हाला की ते फसवणी करत आहे की फसवणी करत आहे बा, असं म्हणून आम्हाला माहित नव्हतं. पण जे मदत करत आहे, तर आशिष देरकर त्यांनी मदत केली आहे, सर्वांना मदत करत आहे, पण फसवणूक करणारे दुसरे कोणतरी आहे, त्याला शिक्षा मिळाली पाहिजे.
आज जी सर्च टीव्हीमध्ये आणि इतर काही वृत्तपत्रामध्ये जी बातमी आलेली आहे ती सपशेल खोटी आहे. कसल्याही प्रकारची शहानिशा न करता राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन ग्रामपंचायत स्मार्ट ग्राम, जिल्हा स्मार्ट ग्राम बीबीची व पर्टिक्युलर तेथील उपसरपंच म्हणजे मी यांची बदनामी करण्याकरिता रचलेलं हे षडयंत्र आहे. आम्हाला सकाळी आमदार साहेबाचा फोन आला की त्या घरी जाऊन पहा. त्यानंतर जाऊन पाहिल्यानंतर बघतो तर त्यांच्या नावाने राशन कार्ड आहे आणि त्यांना 35 किलो अंत्योदयचं अनाज मिळते. त्यानंतर त्या बाईचा पगार 10 ते 12 हजार रुपये असून ती आपल्या स्थायी आपल्या वर्कर आहे अल्ट्राटेकमध्ये, तर ठेकेदारी पद्धतीने ती काम करते. त्यानंतर तिला जवळपास 5.5 एकर तिच्या आणि तिच्या पतीच्या नावाने शेतीसुद्धा आहे. मग ही सगळ्या गोष्टी असताना सुद्धा 2 दिवसांपासून ही महिला उपाशी आहे, अशा पद्धतीच्या मथळ्याखाली बातम्या छापणं म्हणजे एकंदरीत संपूर्ण प्रशासनाला वेठीस धरणं होय. अशा बातम्या छापणाऱ्या आणि त्या न्यूज चॅनलची दिशाभूल करणाऱ्या हबीब शेख यांच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायदा व आपल्या IT act यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी आम्ही गृहमंत्री, SP आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली आहे.